पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील नवनाथ विद्यालयातील माजी विद्यार्थी 18 वर्षानंतर एकत्र भेटून जुन्या आठवणींना उजाळा देत हास्यविनोद करत स्नेह मेळाव्यात सहभागी झाले. वर्गातील मित्रमैत्रिणींना ज्या टोपण नावाने ओळखले जाई त्याच नावाने विद्यार्थ्यांनी परस्परांना संबोधित केले. दिवसभर विद्यार्थ्यांनी शाळा भरवली. शाळेत आल्यानंतर मैदानावर उभे राहत सामूहिक प्रार्थना, राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी रांगेमध्ये जात वर्गात प्रवेश केला. त्या ठिकाणी सुद्धा विद्यार्थ्यांची हजेरी घेण्यात आली. उपस्थित विद्यार्थ्यांनी उपस्थिती दर्शवत प्रतिसाद देत शिक्षकांनाही प्रोत्साहित केले. त्यानंतर स्नेहपरिचय कार्यक्रम संपन्न झाला. अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य अशोक दोडके तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य Devidas Sontakke, Chhaburao Mule, BP Akolkar, Annasaheb Wandekar, DV Akolkar, Kalpana Jiwade, Sunita Athare यांसह विविध माजी शिक्षक उपस्थित होते. बहुसंख्य विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देत गमतीचे प्रसंग सांगितले. कुणी खाजगी नोकरीला, कुणी शासकीय सेवेत, शिक्षक, पोलीस, ड्रायव्हर, व्यावसायिक, उद्योजक, गृहिणी अशा विविध क्षेत्रांमध्ये जबाबदारी पार पाडत यशस्वीपणे जीवन जगत असल्याचे सर्वांनी सांगितले. यावेळी संवाद साधताना दोडके म्हणाले, शालेय जीवनातला काळ म्हणजे कापराच्या वडीसारखा असतो. सुगंध तर देतो, परंतु भुरकून उडून जातो. आई वडिलांप्रमाणे गुरुजन वर्ग सुद्धा जीवनाला दिशा व आत्मविश्वास देण्यासाठी तेवढाच महत्त्वाचा असून गुरुजनांकडून मिळालेले ज्ञान जीवन जगण्यासाठी तर आई वडिलांकडून मिळालेले संस्कार जीवन अनुभवण्यासाठी उपयोगी पडतात. जीवनामध्ये सोन्यासारखी माणसे जपा, सन्मार्गाने चला, सकारात्मक जगा, पैसा म्हणजे सर्व काही नाही याची जाणीव ठेवा. 18 वर्षांनी का होईना विद्यार्थ्यांना पुन्हा शाळेमध्ये एकत्रित यावेसे वाटले. अशीच आत्मीयता ठेवत जीवनाची वाटचाल करा. जोपर्यंत शालेय जीवन, शाळा व गुरुजन यांची आठवण राहील तोपर्यंत आपल्या हातून चुकीचे काही काम होणार नाही. शालेय जीवन हा प्रत्येकाच्या आयुष्याचा भावनिक कप्पा असतो. या कप्प्यामध्ये भरलेली माहितीची पोतडी ही कधीही न संपणारी असते. ती सहकाऱ्यांच्या संगतीत उघडली तर त्यातील गोडी आणखी वाढते. वर्षातून किमान एक वेळ एकत्र या, सुखदुःखाची चर्चा करा, परस्परांना सर्व प्रकारची मदत करा, कौटुंबिक भावनेने वागत जीवन आनंदाने जगा, असा संदेश अशोक दोडके यांनी दिलाय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सागर अकोलकर यांनी केले. सूत्रसंचालन वर्षा ढमाळ यांनी केले तर उपस्थित यांचे आभार रोहित अकोलकर यांनी मानले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.